कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, पाऊस वेळेवर नाही, ऊन कधी जास्त आहे, कधी कमी. हवामान बदलतंय याचा थेट फटका आपल्या शेतीला बसतोय. जसं हवामान बदलतंय तसंच आपण आपली शेती का बदलत नाही? ते शक्य आहे का? प्रश्न पडला ना? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वर्षा कुलकर्णी Palvi Agricoमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बदलत्या हवामानाशी जुळवून घेणारी शेती म्हणजे काय, ती कशी करायची आणि तिचा आपल्या उत्पादनावर आणि आपल्या नफ्यावर काय परिणाम होतो. शेती पूर्णपणे हवामानावर अवलंबून असते, पण गेल्या काही वर्षांमध्ये हवामानाची स्थिती इतकी बिघडली आहे, जसं की पावसाचा अंदाज चुकतो, अतिवृष्टीनं पीक वाहून जातात, गारपिटीमुळे फळं सडतात, तापमान जास्त झालं की फुलधारणा थांबते आणि जमिनीचा पोत खराब होतो. या सगळ्यामुळे उत्पादन घटतं, खर्च वाढतो आणि शेतकऱ्याला तोटा सहन करावा लागतो. हवामान सुलभ शेती म्हणजे काय? क्लायमेट रेसिलंट फार्मिंग म्हणजे अशी शेती जी हवामानाच्या बदलांनाही तोंड देऊ शकते, कमी पाण्यात, कमी रसायनांमध्ये जास्त उत्पादन देऊ शकतं आणि शाश्वत उत्पादनाचं साधन ठरतं. ही शेती म्हणजे केवळ एक नवीन पद्धत नाहीये, तर भविष्यासाठी शेतकऱ्यांचं संरक्षण कवच आहे. चला तर याच्या काही पद्धती पाहूयात. पहिलं असं ते म्हणजेच योग्य पीक निवडा. कमी पाण्यात येणारी पिकं घ्या, जसं की बाजरी, हरभरा, मूग, तूर. या प्रमाणात आपल्या भागाच्या हवामानाला अनुकूल वाण निवडा, जसं की जिरायती भागामध्ये सोयाबीन. दुसरा आपण भाग पाहणार आहोत ते म्हणजेच पाण्याचं योग्य व्यवस्थापन करा. ठिबक आणि शिंदे सिंचनचा वापर करा. पाणीसाठे, बंधारे, शेततळ तयार करा. पाणी साठवा आणि पाणी वाचवा ही सवय पिकांमध्ये दिसली पाहिजे. पुढचा मुद्दा पाहणार आहोत ते म्हणजेच आच्छादन म्हणजेच मिल्चिंग. जमिनीवर पालापाचोळा, प्लास्टिक किंवा जैविक मल्च वापराने मातीचा ओलावा टिकतो, तण वाढत नाहीत आणि मातीचं संरक्षण होतं. पुढचा आपण भाग पाहणार आहोत ते म्हणजेच पीक फेरपालट आणि इंटरक्रॉपिंग करा. सतत एकच पीक घेतल्यामुळे माती थकते आणि म्हणूनच पीक बदलणं आणि एका वेळेस दोन पीक घेणं फायदेशीर ठरतं, जसं की मका आणि उडीद.
पुढचा आपण मुद्दा पाहणार आहोत ते म्हणजे सेंद्रिय शेतीचा वापर करा. रासायनिक खतांमुळे मातीचा पोत खराब होतो. जैविक खत, कंपोस्ट वर्मी वापरून आपण मातीची ताकद वाढवू शकतो. पुढचा आपण मुद्दा पाहणार आहोत ते म्हणजेच रोगप्रतिकारक आणि लवकर तयार होणारं वाण लावा. कमी कालावधीची कीड प्रतिकारक वाण घ्या. शासकीय संशोधन संस्था जसं की वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ यांच्याकडून खात्रीशीर वाण मिळवा. पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत ते म्हणजेच पूरक व्यवसायामध्ये शेतीबरोबर दूध व्यवस्थापन, कुक्कुटपालन, मधमाशी पालन सुरू ठेवा. हवामानाचा धोका आला तर उत्पादनाचं दुसरं साधन असावं. हवामान सुलभ शेतीमुळे फायदे काय आहेत? खर्चावर नियंत्रण, जमिनीचा पोत चांगला राहतो, हवामान बदलाचा धोका कमी होतो आणि पर्यावरणाचं संरक्षण होतं. शेतकरी मित्रांनो, आपण हवामान बदलू शकत नाही, पण त्याचा शेतीवर होणारा परिणाम कमी करण्याची ताकद आपल्या हातात आहे. पण आता प्रश्न असा की तुम्ही तुमच्या शेतीला बदलण्यासाठी तयार आहात का? हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.